तुला दाखव बाबा, हे दाखव ना, माझ्याकडून दाखवा ना.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आम्ही मस्त आता पार्टी करतोय आणि मित्रांनी मस्त चहा बनवलेला आहे. बघू शकता चहा.
पहिला बिस्किटचा पुडा मोठा होता, आता मी फक्त तू चालते.
तरी आम्हाला सोनूनी
अरे संत्या, चहा प्यायचा का?
हा, पाहून घ्या फिरो कॅमेरा.
तरी आम्हाला सोनूने चहासाठी आग्रह केला होता,
संत्या,
काय
पण काही कारणास्तव आम्ही चहा सध्याला सोडलेला आहे.
संत्या, चहा घ्यायचा.
म्हणून आम्ही सुद्धा पार्लेजीवरच पडलेलो आहे, तुटून खातो आम्ही.
चहा.
सध्या चहाच पेत नाही.
नाद खोलाय डॉन, विषय खोले डॉनचा.
सध्या.
हा
चहा प्यायचा नाही, संत टाकणे नाही प्यायचा.
हा.
कशामुळे 10 रुपये मागितले
येऊ संत.
तर या पार्टीसाठी देणगी भागवत 5 रुपये दिली आहे.
आमच्याकडून दूध पुढे आहे.
तरी त्यांनी आपल्याला,
इकडे डब्यासाठी भांडण.
आपने तो कभी देखा नहीं होगा पार्ले जी. काका, तो आप क्या कर रहे हैं?
पार्लेजी काय?
जिम आणि ज्युनियर.
ये आपने कभी देखा नहीं होगा.
भागत घ्या बाई.
भागवत का बोले.
मी नाही देत बाया,
एवढं मला माहित नव्हतं तू असं असेल म्हणून.
मी नाही येतो.
विषय खोले डॉनचा.
उठे सांगतो.
जाड होशील कमी काय.
ये मिट्टू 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 देखो, मिट्टू मिट्टू.
आमच्या रूममधून 25 रुपये.
सोनू चिमणीकडून 4 बिस्किटचे पुढे स्पॉन्सरशिप आहे.
4 बिस्किटच्या पुढे स्पॉन्सरशिप मिळाल्याबद्दल सर्व मित्र बरोबर अभिनंदन करत आहे ह्यो आमचा आब्या, ह्यो भाग्या, ह्यो आमचा काका नावाने प्रसिद्ध, ह्यो आमचा डॉन्या, ह्यो आमचा आद्या, ह्यो आमचा सोमा, हे दोन नगर, हे मिठू मिठू.
सगळ्या मित्रांना.
तर बघू शकता मित्रांनो,
चहा उकळत आहे.
चहा उकळत आहे इथं.
येताना पार्लेजी आणलेला आहे, येताना एक पार्लेजी आणलेला आहे. आणि आता आम्ही पार्लेजी आणले, तुम्ही बघू शकता, 5 आणलेत.
हो का? आणि आता मस्त आम्ही चहा घेणार आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
उकळलेला आहे चहा या ठिकाणी.
काय झालं काका?
चहा उकळलेला आहे, तरी आता भागवत गबाळे
तरी आपण आपल्या पार्लेजीकडे आपण वळलेलो आहे. सगळ्यांकडे आपापले पार्लेजी झालेले आहेत, तर ते बघून घ्या तुम्ही.
तर आधी भाई, आधी भाई. आपण इथं असणार या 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 इकडे या.
या बाय. अय, उकाळांच्या दाखव ना.
बस ना, झालं ना आता.
मग कप तिकडे कोण नेला?
बघू शकता मित्रांनो, चहा उकळायला.
बघू शकता मित्रांनो, चहा उकळलेला आहे.
भागवत.
ह्यो आमचा आचारी मित्रांनो.
आचारी.
आचारी.
कमीत कमी आचारी तरी म्हण.
आचारी.
तर आता आम्ही एक एक सगळेजण पार्लेजी असा पार्लेजी खात आहे.
तर मित्रांनो, खरंच हॉस्टेल लाईफ मध्ये मजा आहे ती कधीच नाही मित्रांनो, कुठंच नाही तशी मजा.
आमच्या नाही
आणि खूप छान पद्धतीने सगळं सर्व आमचा मित्र बरोबर बसलेला आहे आणि खूप छान पद्धतीने भागवतनी चहा बनवलेला आहे. आणि खरंच कॉलेज लाईफ मधली आठवणी शेवटची. आता सगळे आम्ही सर्व मित्र परिवार, लास्ट इयरचा मित्र परिवार आहे काही इथं.
या ठिकाणी
तुम्हाला ना आपल्याला काय त्या दिवशी.
पहिला बिस्किटचा पुडा मोठा होता, आता बाहेर
बघू शकता चहा.
संख्या यांच्या.
मी खातो, तू चालते.
अरे संत्या चहा प्यायचा का?
हा डॉन घ्या फिरे कॅमेरा.
तरी आम्हाला सोनूने चहासाठी आग्रह केला होता, पण काही कारणास्तव आम्ही चहा सध्याला सोडलेला आहे.
संत्या, संत्या चहा घ्यायचा.
म्हणून आम्ही सुद्धा पार्लेजीवरच पडलेलो आहे. तुटून खातो आम्ही.
चहा घ्यायचा याच्यात.
सध्या चहाच
नाद खोला डॉन, विषय खोले डॉनचा.
दुसऱ्या ह्याच्यात दिना रे बाबा. अरे उठे सांगतो.
सध्या डबा घेऊन
डबल
तरी तुम्ही आपल्याला
इकडे डब्यासाठी भांडण.
जा घाल मग ती.
पळाची वाट पाहू लागला का? खाली पळाची वाट पाहू लागला.
भाग्या जाड होशील कमी काय.
आपने तो कभी देखा नहीं होगा पार्ले जी.
आपने तो कभी देखा नहीं होगा पार्ले जी.
काका तो आप क्या कर रहे हैं?
ये
पार्लेजी काय?
शंकर पाळी
जिम आणि जिनियर.
ये आपने कभी देखा नहीं होगा.
अरे
भाकर क्या भाई.
भागवत का बोले.
मी नाही तिथे बाहेर नाही.
भाग्या एवढं मला माहित नव्हतं तू असं असेल म्हणून.
मी नाही तो सांगते.
तर या पार्टीसाठी देणगी भागवतनं 5 रुपये दिले आहे.
आमच्याकडून दूध पुडा आहे.
आमच्या रूममधून 25 रुपये.
सोनू चिमणीकडून 4 बिस्किटचे पुढे स्पॉन्सरशिप आहे.
4 बिस्किटच्या पुढे स्पॉन्सरशिप मिळाल्याबद्दल सर्व मित्र बरोबर अभिनंदन करत आहे माझा.
सगळ्या मित्रांना प्रोटीन डी भेटलेला आहे इथं जागेवर.
रवींद्र माझा
असं वाचा ना तुम्ही, असं वाचा ना.
प्रोटीन डी कसं भेटन पण आता.
बघू शकता मित्रांनो.
5 रुपये तुला काय काय द्यायचं भाडे?
फक्त 5 रुपये दिले तर.
हो ना, आणि डबल त्यात प्रोटीन मागा लागला यार.
प्रोटीन डी काय असतं मला माहित नाही अजून.
अरे मोठं मोठं
आहे भाग ते हेडफोन कुठे आहे भाग आहे.
बरं आता आपला डॉन नाही का सोमा, आता नाव घेणार आहे तो.
डॉन ना.
नाव घेणार आहे तो.
हा, घ्या करा सुरुवात डॉन पासून.
इथं असतं ते बडशेत वाईट.
नाव घे
डॉन आहे नाव घ्यायला. हा.
हा हम्म.
गल्लीत गल्ली गल्लीत होती भाग्याची रूम.
हा हा वा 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 वा
आम्ही आलो भाग्याच्या रूमवर, तरी भाग्या झाला भिकार चोट.
हा हा, भाग आहे तू.
वा वा.
हा.
काहीतरी आहे माहिती मी काल ऐकलं.
हा हा भागा गेला.
ए अरे उठ नाही.
हा
30चा खवा 50चा रवा, लग्नात झालं नाही भाड्या नाव काय घ्यावा.
हा याचा काय अर्थ आहे?
घ्या.
याला काय अर्थ आहे?
काही कुठं जोडलं राव,
काय राहिली जात नाही.
कुठं कुठं जोडलं?
काही पण कुठं बोलत असते का रे?
मला काय वाटलं माहिती का?
काही पण कुठं हाणायला लागला का?
जावा हो. बायको जावा.
सोमा.
कोणाच्या
कळण्याच्या
त्यावरच्या पिठाचा
मग बसला राव राव.
ऐक.
अरे बाप.
हो, तो चहा बाकी.
हे काय होतं?
तरी भाग्या उठून गेलेला आहे बाहेर. कॅमेरा फिरे ना शामा काय ब्लॉगिंग करतोय आपण. तरी संत्या नुसता संत्याकडे फिरे.
तुम्ही बघू शकता मित्रा, भागवत गबाळे.
ए संत्याकडे फिरे. तरी संत्या नुसता बघतोय, संत्याला काही भेटलंच नाही.
मिठू मिठू मिठू.
त्याला असं मिठ्ठू मिठ्ठू झालं सारखं वाटतंय.
भागवत.
भागवत गबाळे वापस आलाय.
अरे संतोष ढाकणेला मी काय म्हणतो, संतोष ढाकणे सगळ्यात आधी विचारलं होतं, चहा प्यायचा का नाही?
बागा, काय झालं तुला? हा
संतोष ढाकणे म्हणला नाही प्यायचा.
हा.
कशामुळे? तर 10 रुपये मागितले तो.
अय, पुढे पुढे पुढची स्टोरी आहे.
येऊ संतोष टाकले.
पुढची स्टोरी, पुढची स्टोरी.
नंतर संतोष ढाकणे दिसलं की बा चहा उकळायला 5 बिस्किट पुढे आलेले आहेत, हळूच करून घ्या होता माझ्या नावाचा बी चहा टाका.
हळूच करून त्याची लाल टपकायला लागला अशी,
पुन्हा म्हणतो माझ्या नावाचा बी चहा टाका.
याला काय अर्थ आहे का? याला
डबल एकदा कशी लाल टपकू लागली.
याबद्दल काय बोलू शकता तुम्ही? एक बिस्किट खाऊ शकता? घ्या हो, घ्या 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 हो, घ्या.
अरे बा.
टाकले.
पुढची स्टोरी, पुढची स्टोरी.
नंतर संतोष ढाकणे दिसलं की बा चहा उकळायला 5 बिस्किट पुढे आलेले आहेत, हळूच करून घ्या होता माझ्या नावाचा बी चहा टाका.
हळूच करून त्याची लाल टपकायला लागला अशी,
पुन्हा म्हणतो माझ्या नावाचा बी चहा टाका.
याला काय अर्थ आहे का?
डबल एकदा कशी लाल टपकू लागली.
याबद्दल काय बोलू शकता तुम्ही? एक बिस्किट घ्या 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 हो, घ्या.
अरे बा.
कशी आहे बघा कशी.
हम्म.